दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नागोठण्याजवळील वाकण येथील अंबा नदीत अभिषेक कुमार अवधेश राय, वय वर्ष बावीस, राहणार बिहार, सध्या राहणार नागोठणे, तालुका रोहा या तरुणाने तळ गाठला आणि तो पुन्हा बाहेर आलाच नाही. ही घटना रविवारी दिनांक अकरा मे रोजी दुपारी बारा पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास घडली आहे. नागोठण्याजवळील सुकेळी येथील जिंदाल समूहाच्या एका कंपनीत कंत्राटी कामगार असलेला हा तरुण रविवारची सुट्टी असल्याने वाकण येथील अंबा नदीवर अंघोळीसाठी गेला होता. तेव्हा या तरुणाला नदीतील पाण्याचा अंदाज न आल्याने व तसेच त्याला पोहताही येत नसल्याने तो नदीच्या खोल पात्रात या तरुणासोबत असलेला त्याचा सहकारी बाजूला चादरी धुवत होता. हा तरुण बुडत आहे हे त्याच्या लक्षात येताच त्याने चादर टाकून त्याला वाचविण्याचा प्रयत्न केला, पण चादर त्याच्यापर्यंत पोहोचू शकली नाही. तसेच या दुसऱ्या तरुणालाही पोहता येत नसल्याने बुडत आलेल्या तरुणाला त्याला वाचवता आले नाही. तदनंतर नागोठणे पोलिसांनी स्थानिक आदिवासी तरुणांच्या सहाय्याने या तरुणाचे शव नदीच्या पात्राबाहेर काढले. या घटनेची नोंद नागोठणे पोलीस ठाण्यात अकस्मात अशी करण्यात आली असून या प्रकरणी अधिक तपास नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल गणेश भोईर करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी महेश पवार, नागोठणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.